यशोमतीताई ठाकुर यांना कोणत्याही महिलेचे आपल्या समोर जाणे बहुतेक जमत नाही का? जिल्ह्यात काँग्रेस पक्षात यशोमतीताई बोले सो कायदा व यशोमतीताई ठाकुर यांचा मान सन्मान दिल्लीमध्ये कमी होईल. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झाली असून काँग्रेस पक्षाकडून बलवंत वानखडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, रिंगणात जर भाजप पक्षाकडून नवनीत राणा उतरल्या तर त्यांना हरवण्यासाठी जर काँग्रेस पक्षाकडून एखादी महिला उमेदवार उभी राहिली असती तर, अशी चर्चा दब्या आवाजात नागरिकांमध्ये सुरू आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचा यशोमतीताई ठाकुर हा मोठा चेहरा आहे व त्यांनीच बलवंत वानखडे यांची उमेदवारी खेचून आणली, कारण की त्यांचे दिल्लीमध्ये राहुल गांधी व सोनिया गांधी यांच्यापर्यंत पोहोच असल्यामुळे अमरावती हा शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरीही शिवसेनेला उमेदवारी न मिळता काँग्रेसच्या वाट्याला हे तिकीट आणायला त्यांना यश प्राप्त झाले. परंतु मित्रांनो, प्रश्न असा उपस्थित होत आहे की काँग्रेस पक्षात एखाद्या महिलेचा चेहरा नव्हता का की जो नवनीत राणा यांना निवडणुकीत सडेतोड उत्तर देऊ शकला असता? कारण की मित्रांनो, अमरावती जिल्हा हा महिलांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. अमरावती शहरामध्ये महिला राज असे आपण कित्येक वेळा ऐकले असेल, तेव्हा यशोमतीताई ठाकुर यांना वाटले नाही का की एखाद्या महिलेला ही उमेदवारी दिली पाहिजे, किंवा त्यांचा महिलांवर विश्वास नाही का? त्यांना असे तर वाटले नाही ना की महिला उमेदवार झाल्यानंतर त्यांची पोहोच दिल्लीपर्यंत होईल व यशोमतीताई ठाकुर यांचा मान सन्मान दिल्लीमध्ये कमी होईल? कारण मित्रांनो, महिला कोणतीही असो, पद मिळाल्यानंतर सर्व काही बदलतेच. तेव्हा यशोमतीताई ठाकुर यांना कोणत्याही महिलेचे आपल्या समोर जाणे बहुतेक जमत नाही का? त्यांना आपली ऐकणारेच लोक काँग्रेस पक्षात हवे आहे का, जे फक्त त्यांचेच म्हणणे ऐकतील? जिल्ह्यात काँग्रेस पक्षात यशोमतीताई बोले सो कायदा अशा चर्चांनाही नागरिकांमध्ये उधाण आले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते, महिलेला उमेदवारी का दिली गेली नाही, की आपल्या वरती कोणतीही महिला नसो असे यशोमतीताई ठाकुर यांना वाटत आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपवर नक्की शेअर करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्राम व एक्सवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.